हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. श्रीस्वामीसमर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर आज आहे 22 मे 2024 आणि सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर इथे सकाळचे 7 वाजले होते आणि आंघोळ वगैरे माझी झाली होती, मस्तपैकी चहा वगैरे घेतला आणि म्हटलं पहिल्यांदा स्वयंपाक वगैरे करून घेऊ. याचं कारण आजचा दिवस जो होता माझा संपूर्ण कामामध्ये जाणार होता हे मला माहीत होतं, म्हणून म्हटलं पहिल्यांदा स्वयंपाक वगैरे करून घेऊ आणि त्यानंतर बाकीची कामं करू. तर आता बाकीची कामं कोणती हे पुढं तुम्हाला कळेलच. तर इथे चहा वगैरे घेतला, कणिक भिजवली आणि त्यानंतर कणिक वगैरे भिजवून ठेवली आणि त्यानंतर प्रवलसुद्धा उठला होता. सो म्हटलं प्रवलला काहीतरी खाऊ करू, तर त्याच्यासाठी मस्तपैकी अशी रव्याची खीर मी बनवली होती. सो रवा इथे तुपामध्ये चांगला भाजून घेतला, त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घातलं, त्यानंतर एक चमचा त्यामध्ये ड्रायफ्रूट पावडर टाकली आणि ही ड्रायफ्रूट पावडर जी आहे ती मी घरातच बनवली होती. त्यानंतर दूध वगैरे घालून साखर घालून खीर तयार केली आणि त्याला खाऊ घातली. त्यानंतर तो गेला खेळायला. सो म्हटलं चला पुढची कामं करू आणि त्यानंतर मग बटाट्याची आमटी केली. तर इथं बटाट्याची आमटी मी करत होते आणि आज एकच भाजी बनवली होती, कारण प्रवलचे बाबा आज घरीच होते, त्यांचा काही डबा वगैरे नव्हता. म्हटलं चला एकच भाजी करू, ताक वगैरे असलं की दुसरी भाजी लागत नाही. तर बटाट्याची आमटी करत असताना कळलं की कूट संपलेला आहे. सो परत शेंगदाणे वगैरे भाजून घेतले आणि त्यानंतर कूट बनवलं आणि मग बटाट्याची आमटी केली. सो <clears throat> इथं स्वयंपाक वगैरे सगळा करून झाल्यानंतर किचन वगैरे स्वच्छ केलं, गॅस कट्टा वगैरे स्वच्छ केला, त्यानंतर सगळं घर लोटून झाडून घेतलं, फरशी वगैरे पुसून घेतली. सो इथं बाकीची माझी सगळं कामं आवरलं होती, पण माझं मेन काम जे होतं, जे आज मला काहीही करून करायचंच होतं, ते म्हणजे मला देव स्वच्छ करायचे होते आणि देवघर स्वच्छ करायचं होतं. तर देव तर मी आधेमध्ये किंवा गुरुवारच्या दिवशी स्वच्छ करत असते वेळोवेळी, पण देवघर बरेच दिवस झाले मी स्वच्छ केलं नव्हतं आणि त्यावरती अशी धूळ जमा झालेली, म्हणजे असं काळपटपणा त्याच्यावरती चढलेला. म्हटलं आज पहिल्यांदा देवघर स्वच्छ करू. तर इथे मी देव स्वच्छ करण्यासाठी कोणतीही पावडर वगैरे वापरत नाही. पंचामृत मी तयार केलं होतं देव स्वच्छ करण्यासाठी आणि पंचामृताने इतके छान आणि सुंदर देव निघतात की कोणत्याही पावडरीची किंवा कोणत्याही लिक्विडची अजिबात गरज लागत नाही. तुम्ही आता इथे बघालच की या पद्धतीने जर तुम्ही देव स्वच्छ कराल तर नक्कीच इतके सुंदर देव दिसतात आणि त्यांच्यावरती एक छान प्रकारची अशी चकाकी येते, अगदी नवीन घेतले की काय असं वाटतं. तर बघा मगाशी कसे दिसत होते आणि आत्ता स्वच्छ केल्यानंतर कसे दिसत आहेत. सो खूप सुंदर देव पंचामृताने निघतात. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर दही, दूध, तूप, मध आणि साखर, थोडासा लिंबू मी त्यामध्ये पिळला होता. तर या पद्धतीने पंचामृत तयार करायचं आणि त्याने देव स्वच्छ करायचे. तर आता देव वगैरे स्वच्छ करून बाजूला ठेवून दिले आणि मला देवघर स्वच्छ करायचं होतं. सो देवाऱ्यावरचा जो पसारा होता, म्हणजे अगदी त्याच्यावरती पसारा असं काय नव्हतं, फक्त देवाचं सामान होतं, ग्रंथ वगैरे होते. तर मी ते खाली काढून घेतले आणि तिथली जी काही केर कचरा धूळ वगैरे साठलेली होती झाडून घेतलं. ज्यावेळी आपण देवघरामध्ये दिवा लावत असतो त्यावेळी देवघरामध्ये एक असा काळपटपणा, काजळी टाईप तयार होतं. सो ते सहजासहजी निघत नाही, म्हणून मी ज्यावेळी मार्बलचं आपलं देवघर असतं, तुमच्याही घरामध्ये जर मार्बलचं देवघर असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्की स्वच्छ करू शकता. अगदी नवीन निघल्या म्हणजे नवीन असल्यासारखं निघतं. तर एक हँडवॉश तुम्ही घ्या, कोणत्याही प्रकारचं हँडवॉश घ्यायचं. त्यानंतर खाण्याचा जो सोडा असतो तो त्यामध्ये मिक्स करायचा आणि त्याचं एक बॅटर तयार करायचं आणि त्याने आपलं जे मार्बलचं देवघर असतं ते स्वच्छ करायचं. अगदी इतकं सुंदर निघतं की नवीन आणले की काय अशा प्रकारे देवघर अगदी स्वच्छ निघतं. कोणत्याही प्रकारचा काळपटपणा किंवा काजळी किंवा चिकटपणा, तेलकटपणा अजिबात राहत नाही आणि खूप म्हणजे खूप पांढरं शुभ्र निघतं मार्बलचं जे देवघर असतं. तर मी नेहमी याच पद्धतीने देवघर स्वच्छ करत असते. हँडवॉश आणि सोड्याच्या मदतीने मी हे मार्बलचं जे देवघर आहे ते स्वच्छ करत असते. तर इथे मी देवघर स्वच्छ करत होते आणि आतल्या साईडला काळपटपणा आणि चिकटपणा झाला होता. सो ते स्क्रबरने आणि जे आपण बॅटर तयार केलं होतं त्याच्या मदतीने मी अगदी स्वच्छ केलं. अगदी पूर्ण चिकटपणा त्याचा निघून गेला आणि तुम्ही बघताय की किती स्वच्छ आणि पांढरं शुभ्र आपलं देवघर निघलेलं आहे. तर इथे देवघर घासून झाल्यानंतर मी एका कॉटनच्या कपड्याने परत एकदा ते स्वच्छ पुसून घेतलं आणि देवघर पूर्ण वाळून दिलं. म्हणजे एक अर्धा तास, तासभर ते तसंच ठेवलं, पूर्ण वाळवून घेतलं आणि त्यानंतर मग देवपूजा केली. सो इथे तुम्ही देव पण बघू शकता, देवांच्या मूर्ती, आपली महाराजांची मूर्ती तर इतकी सुंदर दिसत होती. तर आपले महाराज नेहमीच सुंदर दिसतात, पण आज खूप छान दिसत होती. तर इथे देव बघू शकता तुम्ही, खूप असे छान निघलेले आहेत. अगदी कोणतंही लिक्विड किंवा पावडर न वापरता अगदी घरच्या साहित्यामध्ये आपण देव स्वच्छ केलेत. तर तुम्ही बघू शकता किती छान निघलेले आहेत. तर इथे माझी देवपूजा वगैरे करून घेतली मी आणि त्यानंतर सगळ्या सेवा वगैरे करून घेतल्या आणि त्यानंतर आम्हाला जायचं होतं पलूसला. तर पलूसला का जायचं होतं, कशासाठी जायचं होतं हे तुम्हाला पुढं कळेलच. आणि इतकी सगळी तयारी म्हणजे देवघर घासणे किंवा देव स्वच्छ करणे किंवा देवघर घासून झाल्यानंतर मी देवाची भांडी वगैरे पण स्वच्छ केली, ते सगळं का चाललेलं आहे तुम्हाला पुढं कळेलच. सो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत स्किप न करता बघत राहा. तर इथे आम्ही 4 4:30 वाजले असतील, चहा वगैरे घेतला आणि मग पलूसला गेलो. तर वातावरण बघू शकताय, खूप सुंदर असं वातावरण तयार झालं होतं. जास्त ऊन वगैरे असं काही नव्हतं, ढगाळ वातावरण झालं होतं, पावसाळी वातावरण तयार झालं होतं, त्यामुळं अगदी असं गारेगार छान वाटत होतं. तर पलूसला का जात होतो, तर काही वस्तू मला खरेदी करायच्या होत्या, देवाचं सामान वगैरे खरेदी करायचं होतं, तर त्याच्यासाठी आम्ही पलूसला निघालेलो. तर हे आहे आमचं पलूस आणि हा आहे पलूसचा मेन रोड. तर पलूसमध्ये आम्ही पोहोचलो होतो. तर देवाचं जे काही सामान माझं थोडंफार संपलेलं होतं, धूप वगैरे, ते आणण्यासाठी गेलो होतो. अगदी आमच्या गावामध्ये असं जास्त काही मिळत नाही, मग अशा गोष्टी खरेदी करण्यासाठी आम्हाला पलूसलाच जावं लागतं. आणि मला फुलं वगैरे पण घ्यायची होती. सो हे सगळं सामान खरेदी करण्यासाठी आम्ही आलो होतो. तर फुलं बघू शकता, इतकी सुंदर आणि इतकी छान फ्रेश फुलं आम्हाला मिळाली. तर फुलं वगैरे घेऊन आम्ही घरी आलो, पण घरी यायला खूप उशीर झाला, जवळजवळ 7:30 वाजून गेले होते. आणि व्लॉग एंड करायचा होता, पण म्हटलं पहिल्यांदा आधी देवापुढे देवा वगैरे लावू, तुळशीपाशी वगैरे दिवा लावू आणि मग तुमच्याशी बोलू. सो इथे संध्याकाळचे 7:30 वाजले होते आणि दिवा मी लावत होते. आणि दिवा वगैरे लावून झाल्यानंतर मी श्रीसुक्तमचा पाठ दररोज संध्याकाळी करत असते. ज्यावेळी तिन्ही सांजेची वेळ असते त्यावेळी आपल्या घरामध्ये श्रीसुक्तम हे वाचलंच गेलं पाहिजे आणि प्रत्येक घरातल्या प्रत्येक स्त्रीने ही सेवा जी आहे ती केली पाहिजे. याने आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचा वास राहतो. सो इथे सेवा चालू असताना प्रवल मध्येच आला आणि तो नेहमी असंच करतो. ज्यावेळी मी देवपूजेला बसते किंवा देवाची पूजा वगैरे करत असते त्यावेळी तो येतो आणि त्याला ही सगळं जे काही मी करत असते त्याला ते करायचं असतं. अगरबत्ती ओवाळायची असते, स्वामींना मुजरा करायचा असतो, तर हे सगळं तो मनाने करत असतो. त्याला मी कधीही बोलवत नाही किंवा त्याला कधीही बोलवायला लागत नाही. ज्यावेळी माझं हे सगळं चालू असतं त्यावेळी तो मनाने येत असतो आणि या सगळ्या सेवा तो मनाने करत असतो. तर अगदी छान वाटतं, आपलं बाळ स्वामींच्या सेवेत आहे. इतक्या लहान वयात त्याला इतकी छान सवय आहे. तर या सगळ्या सेवा माझ्या करून झाल्या.
हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामीसमर्थ. तुमचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. तर संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. तर आत्ता पलूसवरून आम्हाला यायला बराच उशीर झाला. सो म्हटलं पहिल्यांदा देवपूजा वगैरे करून घेऊ, म्हणजे देवाला आरती वगैरे, धूपदीप, तुळशीपाशी दिवा लावून घेऊ आणि मग तुमच्याशी बोलू. सो सगळं देवपूजा वगैरे झाली, सगळ्या सेवा करून घेतल्या आणि मग म्हटलं चला आता व्लॉग एंड करूया, तुमच्याशी गप्पा मारू. तर पलूसवरून आम्ही आत्ता आलो. पलूसला जाण्याचं कारण की उद्या गुरुवार आहे आणि उद्या गुरुवारचं जे मी 11 गुरुवार केले होते त्याचं उद्यापन उद्या मी करणार आहे. सो म्हटलं जे देवपूजेचं माझं सामान जे संपलं होतं, धूप वगैरे आणि फुलं वगैरे जे काही सामान असतं ते घेऊन येण्यासाठी आम्ही पलूसला गेलो होतो. सो सगळे सामान घेऊन आलो आणि अजून स्वयंपाक बाकी आहे. तर उद्याचं जे उद्यापन आहे ते सुद्धा मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. पण उद्या काय होणार आहे, म्हणजे काय करणार आहे, काय करायचं ते अजून काही ठरवलेलं नाही आहे. बघू, जे स्वामी करून घेतील ते, त्यांच्या इच्छेशिवाय काहीच घडत नाही, कोणतीच गोष्ट होत नाही. सो बघू. आणि गेल्या वेळी ज्यावेळी मी 11 गुरुवार केले होते त्यावेळी 11 मुलं जेवू घातलेली. सो बघू यावेळी काय होतंय आणि नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि दिवसभरात तुमच्याशी काहीच बोलणं झालं नाही. दिवसभरात खरंच सांगते खूप सगळं कामात वेळ गेला, कारण उद्याची जी कामं होती, म्हणजे उद्या आता खूप घाई गडबड होईल म्हणून मी ही जी एक्स्ट्राची कामं होती, म्हणजे देव स्वच्छ करणे किंवा देवघर स्वच्छ करणे मेन सर्वात काम होतं आजचं, तर ती एक्स्ट्राची जी कामं होती ती आज करून घेतली, म्हणजे उद्या जास्त गडबड होणार नाही. आणि उद्याचा दिवस मला सगळ्यात जास्त सेवेमध्ये घालवायचा होता, म्हणून म्हटलं एक्स्ट्राची जी काही कामं आहेत ती आज करून घेऊ. आणि सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्रीस्वामीसमर्थ.